वाढदिवस अभिष्ट चिंतन. माननीय नामदार हसन मुश्रीफ साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, मी वास्तुतज्ञ ज्योतिर्विद आनंद पिंपळकर. आज रामनवमी आणि हसन मुश्रीफ साहेबांचा वाढदिवस सुद्धा. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये, विशेषतः पश्चिम महाराष्ट्रामध्ये कार्यकर्त्यांच्या मनावर नव्हे तर हृदयावर राज्य करणारा आणि रामनवमीला जन्माला आलेला आणि तिथीप्रमाणे वाढदिवस साजरा करणारा रामस्वरूप नेता म्हणजे हसन मुश्रीफ, आपले वैद्यकीय शिक्षण मंत्री. सन्माननीय सूर्यकांत पाटील यांनी साधारणपणे 17-18 वर्षांपूर्वी श्री मुश्रीफ साहेबांची आणि माझी भेट घालून दिली. त्यानंतर आमचा स्नेह हा दिवसेंदिवस वाढतच गेला. साहेबांना, साहेबांच्या कार्याला मी अतिशय जवळून पाहिलं आहे. ज्या पद्धतीनं राजा रामानं आपलं काम केलं, एक पत्नी एक वचनी, जनहित, कार्यकर्त्यांचं हित लक्षात घेऊन त्यांच्या सुखदुःखात सहभागी होणारा असा कार्यकर्त्यांचा श्रीराम म्हणजे हसन साहेब मुश्रीफ. सर्व शास्त्र सर्व धर्मांचा गौरव करणारे, असंख्य मंदिरांची पायाभरणी करणारे, असंख्य समाज हितैषी निर्णय घेणारे अशा सन्माननीय हसन मुश्रीफ साहेबांचा आज वाढदिवस आणि या वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांना खूप साऱ्या शुभेच्छा आणि श्री सद्गुरू साईनाथांकडून त्यांना खूप सारे आशीर्वाद. आप जिओ हजारो साल, साल के दिन हो 50,000. मुश्रीफ साहेबांना मी अतिशय जवळून पाहिलंय, अनुभवलंय, त्यामुळे साहेबांविषयी जेवढं बोलू तेवढं कमीच आहे. पुन्हा एकदा साहेब, आपल्याला वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आपल्या हातून महत्तम कार्य घडो. ओम साईराम.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी माझा महाराष्ट्र न्यूजला आजच सबस्क्राईब करा.